दलितांच्या आया बहिणी कुणी सुरक्षित राहणे सर. ह्या देश कसा म्हणजे खरोखरच म्हणजे असं वाटायला
आम्ही आहे तोपर्यंत असं म्हणू नका. पोलीस आहे तोपर्यंत अजिबात म्हणायची गरज नाही. माझ्यासारखा अधिकारी आहे ना, अजिबात म्हणायची गरज नाही.
नाही नाही, तुमच्यासारख्या काही लोकांमुळेच आम्ही म्हणजे थोडंसं सुरक्षित वाटायला, नाहीतर अन्यथा
अहो, घरात घुसून मारले तुम्ही विचारा. थोडा तुम्ही सापडलाय, 100% ते तिथंच असणार.
तात्काळ ॲज पॉसिबल ॲज मुलगी त्यांच्या स्वाधीन झाली पाहिजे, कारण त्यांच्या संयमाचा बांध तुटत आहे.
आपलं नशीब चांगलं आहे. आज टीम पाठवतो, फक्त मला एक टाका द्या, ओळखणार बस.
त्यांनी रात्री बी सांगितलं, सकाळी बी सांगितलं की
तुम्ही
तुम्ही थोडं संयम बाळगा, 100% चांगलं काम करून दाखवतो.
आम्ही आत्महत्या करायच्या तयारीत आहोत अशा पद्धतीने त्यांनी बोललं. पण मी म्हणलं बाबासाहेबांचा कायदा आहे, त्या कायद्याच्या ह्याच्यातून नुसार आपण 100% प्रशासनाला बोलू. आणि प्रशासनाला बी कसं पाठीमागं डोळे आहेत का कुणाला तरी, त्यांच्याकडे मोबाईल नसल्यामुळं प्रॉब्लेम झाला एवढं सुद्धा बोललं त्यांना मी.
हो आहे. नाही, पूर्वीचं कसं होतं, पद्धत वेगळी होती.
हा हा काहीतरी मर्यादा टेक्निकली येईल.
ते मोबाईलच वापरत नाही ते, पण ते चुका कराले ना, ते फोन कराले ना, चुका करायला ना,
हा अच्छा अच्छा. हा
फोन केल्यामुळेच आपल्याला ते भेटलं, ते
म्हणून तर पंढरपूर आम्हाला मिळालं. दोन दोन फोन
म्हणून तात्काळ
प्लॉट भेटलं.
पंढरपूरमधून आले.
जेवढं शक्य होतं तेवढं हे काय, कारण इथं दलितांच्या आया बहिणी कुणी सुरक्षित राहणे सर.
100% 100%.
ह्या देश कसा म्हणजे खरोखरच म्हणजे असं वाटायला
आम्ही आहे तोपर्यंत असं म्हणू नका. पोलीस आहे तोपर्यंत अजिबात म्हणायची गरज नाही. माझ्यासारखा अधिकारी आहे ना, अजिबात म्हणायची गरज नाही.
नाही नाही, तुमच्यासारख्या काही
अहो, घरात घुसून मारले तुम्ही विचारा.
तुमचे
लोकांमुळेच आम्ही म्हणजे थोडंसं सुरक्षित वाटायला, नाहीतर अन्यथा इथं झगडल्याशिवाय. अहो कालचे भाऊ होते तिथं बोलायला इथे, आज 2 दिवस जर बॉडी तिथं सडत पडले न जरी होत नाही. VS
काल रेणा देवणी तालुक्याचा
आंबेडकर चळवळीतला कार्यकर्ता,
ते उदगीरचं ना,
विषय. हो
हा उदगीरचा प्रकरण.
मी सांगितलं काल काल हे SP साहेबांसमोर आणि साहेबांसमोर चर्चा झाली.
हा
हा
हो
असं असं आले, डेड बॉडी अजून PM व्हायला नव्हती.
हो हो
हे कालची संध्याकाळची गोष्ट आहे.
हो
yes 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 yes.
संध्याकाळची 6:30-7ला आमचं ब्रिफिंग चालू होतं आजच्या जरांगेंच्या सभेत.
हा
परवा दिवशीची गोष्ट आहे,
सभेचं
हा हा. तर काल म्हणजे
परवा दिवशी भेट झाली साहेबांची.
परवा दिवशीची गोष्ट आहे
हो
संध्याकाळी
संध्याकाळची.
हा
11:30 वाजता.
ऐका की सांगतो, मला SP साहेबांनी सुद्धा प्रश्न केला.
हम्म हम्म
मी म्हटलं साहेब त्यांचा संशय आहे ना, हे आहे ना, गुन्हा दाखल करायला काय अडचण आहे?
हा
खरं आहे,
काय अडचण, करेक्ट आहे.
मी सांगितल्यानंतर गुन्हा दाखल केला.
हा म्हणजे हे पाहिजे. आणि
ते गुन्हा दाखल केला, ते म्हणाले की साहेब पहिलं हिस्ट्री अशी आहे, ते नंतर तपासात होईल ते होईल ना.
येस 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 आम्हाला म्हणायचंय.
आणि मला सांगा, त्यांनी सांगताना खोटं सांगितलं असेल किंवा घाबरून त्यांनी सांगितलं असेल मी पडलो, त्यावेळी तो चांगला बोलत होता म्हणे.
हा बरोबर आहे.
ज्यावेळी ऍडमिट केलं
खरं खरं.
हा थोडं
ना त्यावेळी इथं कुठं डोक्याला लागलं ना त्याच्या, तेच प्रकार आहे ना.
हो, डोसक्यात लागलं आणि ते
हा येस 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 येस.
गाडीवरनं पडला संध्याकाळच्या वेळी,
असं त्यांचं म्हणणं आहे.
मग आता सर याच्यात पॉइंट हा
पण ऍक्च्युली सांगतो साहेब, एक दिवस, एक मिनिट, 10च्या भांडण हे होण्याच्या अगोदर 10 दिवस अगोदर त्याच्या घरी येऊन त्याला धमकी दिली, तुला जिवंतच मारून टाकतो असं चार दोघा जणांनी येऊन बोलून घेतलं.
मारून टाकतो.
ते नावानिशी तक्रार देत होते.
ही आणि 8 दिवसाचा विषय.
म्हटलं नावानिशी तक्रार घ्यायला काही हरकत नाही, म्हटलं तुम्ही घ्या. ते मग सवर्णाचे आहेत, म्हटलं सवर्णाचे आहेत म्हणे ते. आता लावा म्हटलं त्याला, ओळखीचे आहेत, पहिला वाद आहे, तपासात बघू ना काय होतंय ते.
वादच नाही. येस मला आणखी एक काय म्हणायचं
हो, हे करा
गुन्हा दाखल करायला काय अडचण आहे?
सर, या घटनेसंदर्भात काय सांगायचंय की नातेवाईक असतील किंवा म्हणजे जे पीडित आहेत ती न्याय मागण्यासाठी किंवा FIR करण्यासाठी येत आहेत, त्यांना FIR केला जात नाही.
तपासामध्ये निघतंय सर.
ज्यावेळेस साधुभाऊ सारखे आंबेडकरी चळवळीतले कार्यकर्ते, नेते ज्यावेळेस दबाव आणण्याचा प्रक्रिया म्हणजे दबाव आणण्यापेक्षा कायदा दाखवून देतात त्यावेळेस FIR होते. म्हणजे पोलीस प्रशासन किंवा त्या खुर्चीवर बसून म्हणजे काय करायलेत नेमकं, खुर्च्या गरम करायचं काम करायलेत ना, आणि दलितांना म्हणजे you get out, you doggy, you donkey म्हणून असं हाकायला.
नाही, चुकीचं आहे. नाही, मला म्हटले ते त्याच्यात नाही नाही, चुकीचं आहे, तसं नाही करायचं. सगळ्यांना कायदा आहे, सगळ्यांना समान आहे.
म्हणजे हा.
कायदा सगळ्यासाठी आहे, त्याच्यामुळे काय विषय नाही, समान आहे.
एक 2 मिनिटं.